येवला तालुक्यातील मातुलठाण येथील कातुरे वस्तीलगत राहत असलेले शेतकरी आजही मूलभूत सोयी सुविधांपासून वंचित आहेत. या वस्तीजवळून वाहणाऱ्या नारंदी नदीवर अद्यापही पूल उभारण्यात आलेला नसल्यानं शेतकरी, शालेय विद्यार्थी, दूध उत्पादकांना जीव धोक्यात घालून नदी पार कसरत करावी लागते. पावसाळ्यामध्ये नदीला पूर आल्यावर ही परिस्थिती अधिकच भीषण बनते. पूल नसल्यानं स्थानिक नागरिकांना दोरीचा आधार घेऊन नदी पार करावी लागते. ही दृश्य पाहताना देखील अंगावर अक्षरशः शहारे येतात. गेल्या अनेक वर्षांपासून मागणी करून देखील पूल होत नसल्यानं पूल करून द्यावा अशी मागणी येथील संतप्त रहिवासी आणि नागरिक करत आहे.
मी गोरख लहरे, इथं मातुलठाण कातुरे वस्ती नारंदी नदी तीरावरती पाण्यामध्ये आम्ही उभा आहे. मी या ठिकाणची परिस्थिती आता तुम्ही समोर बघतच आहात. या ठिकाणी जे कुटुंब राहतात ते अक्षरशः पूर आल्यानंतर दोरीच्या साहाय्याने ये जा करावी लागते. ही इतकी जीवघेणी परिस्थिती आहे की शाळेतील मुलांना दूध, भाजीपाला, ॲक्सिडेंट पेशंट आहे आमच्याकडं, त्यांना सुद्धा दवाखान्यामध्ये स्टेटमेंट घेण्यासाठी ने आण करायला खूप परेशान होतं आहे. शासनाला आमची कळकळीची विनंती आहे की त्यांनी ही जी परिस्थिती बघितल्यानंतर काय निर्णय घेऊन शासनाने त्वरित इथं काहीतरी पुलाचा बंदोबस्त करावा ही, आणि प्रत्यक्ष त्यांनी तहसीलदार वगैरे, भुजबळ साहेब, कोणी सार्वजनिक बांधकाम मंत्री वगैरे कोणी असतील त्यांनी प्रत्यक्ष कोणी इथं सदस्य वगैरे कोणी पाठवून पाहणी करून आणि तत्काळ हा प्रश्न मार्गी लावावा अशी मी विनंती करतो.